आता वर्गात मला मास्तर लय मारणार आहे. मी अभ्यास बिभ्यास काही केलं नाहीये.
मी पण नाही केलंय.
मुलीनं आणि मी जेवण बी नाही करून आलो आज. अड्डा आणणार आहे मी आज.
ते बाई ते पोरी उगाच मागे लागली राव, मला आवडत नाही तरी ती. काय तू सांगतो चल
चल लवकर, आपल्याला मास्तर मारणार, लय उशीर झालेला आहे आपल्याला. हा चल.
आज आठ आज अभ्यास नाही केला सर आपल्याला लई मारणार आहे. चल लवकर, उशीर झाला, चल चल चल.
चल ये बाबा, माझं गृहपाठ कंप्लीट नाही तर मॅडम नाही आणते आता मला. मी तर काहीच नाही आणलं.
कशाला आलता?
मुलांनो, आपण काल कोणता धडा घेतला होता?
हा सर, ते आमच्या ध्यानात नाही ना सर.
ध्यानात नाही?
नाही सर.
हे हे फटका पडून त्या त्यामुळे ध्यानात येईल तुम्हाला.
सर मी काल शाळेत नाही आलो होतो, शेतात गेलो सर काल.
कुठं गेलता काल? शेतात गेलता?
हा सर.
शेतात?
हा सर.
ए मी झोपतो.
शाळा बुडून शेतात गेलता का?
त्या थोडा गहू काढायचा होता सर.
उभा राहा, उभा राहा.
हो सर, मी गेलतो सर. हो
कोणी सांगितलं होतं तुला शेतात जायला?
सरांना विचारून गेलतो सर.
हा, तुझ्यासोबत ते सीमा आली नाही,
सरांना विचारून गेलतो.
ते गेले मोसंबी तोडायला.
बसून थोडा गेली ते. त्याला सांगत जा ना तू येत जा म्हणून.
उद्या सांगन त्याला.
काय रे, ए बरं आहे
ए उठ उठ.
काय झोपायला आला काय इथं?
मग झोप नव्हती झाली रात्री.
हा,
सर ते सोड, रात्री मोय मोय झालता आमच्या.
नाही नाही झोपायला.
सर रात्री बर्थडेला टाइम लई झालता म्हणून झोपलो ना सर आम्ही.
ए खाली बसा, खाली बसा.
डोळे बघा, हे बघा, मोये मोये लाल झालेत लाल.
दारू पिऊन पडले होते ते.
उद्या हे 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 केस दिसत नाही का केस?
हा सर.
हे कट करून यायचं उद्या, सांगतो तुला.
Okay sir.
हा हा,
हा सर. सर पुडी खायची काही प्रॉब्लेम नाही ना सर?
पुढे पुढे खाऊ लागला तू?
हा सर. ह्या हा
काय थोबाडात फोडणी तुझा.
मग काय दादांनी सांगितलं मला पुडी खायला.
बाहेर बाहेर निघ, चल, चल, चल. पुढे खाऊन येतो माकडा.
तू बाहेर शाळेत नाही ना सर आता.
कस काय माय आणि सर पैसे देत नाही त्यांच्याकडे बघतो आज. काय किती दिवस झाले पैशाला आणि काय ते उग. अ सर आणि सर बाहेर या.
मग बोला काय?
तुम्ही पैसे काऊन नाही देत माझे?
हो साहेब, थोडं परेशानी चालू आहे,
काय परेशानी चालू आहे
पगार पाणी नाही, काय नाही.
ते तसलं मला माहित नाही. माझ्या पैसे संध्याकाळी चार वाजपर्यंत पाहिजे मला.
चार वाजेपर्यंत नाही भेटणार तुम्हाला.
काय नाही भेटणार मग माझ्या भावाला सांगितल्यावर ते बरोबर करते.
ह्याला
मग कामून नाही पैसे भेटणार?
देतो पैसे देतो, सध्या परेशानी चालू आहे.
दिवस किती झाले पैशाला?
काय करा, पगार झाला नाही, पाणी झाला नाही,
ते तसलं मला माहित नाही, मी माझ्या भावाला सांगणार आहे आता.
देतो तुला पैसे देतो.
नाही नाही ते तसलं माहित नाही मला. तुम्हाला सांगतो संध्याकाळपर्यंत पैसे नाही भेटले माझ्या भावाला बोलवून आणणार आहे मी.
नाही नाही संध्याकाळ
नाही नाही ते तसलं सांगू नका मला. मी माझ्या भावाला बोलून आता माझ्या भावाला बोलून आणणार आहे मी.
आठ दिवस आठ दिवस लागतील, आठ दिवस. ए कुठं आला का तू?
तर जाऊ का बरं?
कुठून आला?
हा सर.
बस वर, चल बस. याला इकडं ताण आहे डोक्याला, पैसा पाणी नाही जवळ, काय नाही.
मास्तर कोण होती?
हा ते जाव का आमचं ते काय नाही, थोडे पैसे
काय काय झालं?
त्याला मारणार मी.
तुम्हाला सांगा.
काय काय नाही, थोडे थोडे पैसे.
त्याला फिक्स मारणार मी.
अरे करण सरांना काहीतरी अडचण दिसते, आपण ना सॉल्व्ह करू बरं.
काहीतरी करू ना, काहीतरी करू.
हा, ते माणसं कोण आहेत ना त्यांना भेटू, बघू काय आहे ते.
सणाला काहीतरी अडचण आली दिसती मोठी, बघू आपण काहीतरी करू.
हा
ते आपल्या वर्गातलं राजू किती छान दिसतंय.
लय आकलीट आहे त्याच्यामध्ये, लय दारू लय दारू दारू पुढे लय इथं लय मोकार नाद आहे त्याला.
ॲटिट्यूड असलं म्हणून काय झालं, दिसायला तर किती छान आहे. मला लय आवडत आहे ते.
मी नाही आवडत काय तुला?
लय ते लय टाईट बाज आहे, छान दिसतंय.
आणि माझ्यामध्ये कसल्या गोष्टीची कमी आहे?
काय कमी नाही तर काय आहे बघ घोंगर.
ते स्टाईल आहे आमची, न्यू स्टाईल आहे आजकाल दोन हजार चोवीस ची. आमचं काय कमी? आम्ही किती क्यूट दिसतोय. पन्नास पोरी मागे आहेत, पण तुझं आवडतीस मला.
मला एक तर दाखव बघ इथं.
कोण चल बाहेर शाळा सुटल्यावर दाखव तुला मी.
हा, तर दाखव. एक जरी दिसली ना तर कॅन्सल तिकडं.
हा शाळा सुटली, शाळा सुटली पण मग तू दाखवतो मी. पण मला तुला आवडते, ते नाही आवडत. ते बघ ना राजू कसं बघतोय तुझ्याकडे,
ती पोरगी उगाच बघत
काय बघ लागलंय सगळे जाऊन विषय सोड.
त्यांना मला आवडत नाही तरी माया माग लागायची ती.
तुझ्या मागे तसले लय हो ना यार.
अरे
तुझ्या मागे सगळं कॉलेज लागले एकाने बघायला तुला.
बघ ना तुझ्याकडे कसं बघतोय ती.
हो
तेच काम करायची मी पण.
असं बघू नको, लय मार खायची तू.
मला आवडत नाही बाबा ती.
हा मग आम्ही
अरे तुला पन्नास पुढे येत आहेत म्हणून त्याला म्हणून मी बी
त्याचं तोंडन गिंडन हा मला आवडत नाही ती.
जाऊन विषय सोड.
बघ तिला सांगतो समजून एकदा, नाही भांडणं गिंडणं होते ना माया.
मी नाही सांगितलं कशी कसं
ते लय स- ते लय जवळ राहते, ऐक ना, ते लय ते माझ्या लय सोबत राहते.
ते त्याला पटवणार आहे ते लक्षात घेऊन दे तू.
हा माया तुला तुला कळलं पाहिजे ना करण्या, माझी क्वालिटी कशी हाय क्वालिटी. पोरी आपल्याला कशा लागत आहेत, हे आपल्या हे आपल्याला लायकी का ते ते त्याला लागायची, त्याला माया गेल्याला आणि त्याला आपल्या देऊ दिला ना ते वारच आहे ते.
मग आपण भेशी भेशीवर सोडून देऊ ना, जाऊन दे मग. त्याला तसल्याच पाहिजे सगळ्यात. जाऊन विषय सोडून.
हा आपल्या देऊ द्यायचं नाही त्याला.
ते लय मारले.
चल ए, चल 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 चल.
चले चल बाबा.
मी त्याला प्रपोज मारणार आहे आता.
हा मार ना मग तू. मला का सांगते मग त्याचं?
हा, तू माझा बेस्ट फ्रेंड आहे ना, तू मला साथ दे.
हा मग बेस्ट फ्रेंड आहे, मग मी का साथ देऊ? म- कारण की मी तुझ्या मी मी तुला लाईक करतोय ना, मी तर आवडत नाही तुला.
साथ दे, हेल्प करायची. तू माझा बेस्ट फ्रेंड आहे रे.
हा मग बेस्ट फ्रेंड झालं म्हणून काय झालं?
बेस्ट फ्रेंड बेस्ट फ्रेंडच असतो कधी बी, गर्लफ्रेंड नाही होऊ शकत.
हा मग काय बेस्ट फ्रेंडला कस काय नाही होऊ शकत? काय मनात जर असलं तर होऊ शकते ना.
मशानी तोंडाचे रे, मला आवडत नाही खरंच ती. उगाच जाऊ दे आता काय.
ए संकेत थांब ना.
काय रे?
अरे आम्हाला उशीर व्हायला जायचं,
ही राणी बोलणार आहे तुला.
काय बोलणार? मला नाही बोलायचं.
उशीर व्हायला आमचं, थोडं बोल लवकर. काय ए, लवकर बोल, काय ते आम्हाला उशीर व्हायला.
बघ ना ती काय म्हणते, ऐकून तर घे ना. ए संकेत घे ना बोलून, ती काय बोल- बोलणार आहे ते, ऐकून तर घे ती काय बोलणार आहे ते.
मला नाही बोलायचं ना, विषय संपला. हा काय बोल.
ए बोल का त्याला काय ते.
राजू तुम्हाला लय आवडतोस,
तू म- मला नाही आवडत तू.
पण तू मला आवडतोस ना.
टाकीन ठोका, चल सरक साईडला, सोड रस्ता धर रे.
नाही नाही डायरेक्ट नाही
ए आम्हाला सर चल
ए ए लवड्या, तुला काही बोललो नाही मी.
सरक बुल्ले.
हा बोलले ऐक ना, त्यामुळं
ए सरक रे.
ए
मला इन्सल्ट झाली. हा
तुझ्यामुळे ते नाही म्हणला ना रे,
काय माझ्यामुळं तुझ्यामुळं त्यांनी मला शिवी दिली ना.
तुझ्यामुळे ते मला
जा तिकडे, ती घाल ती काशी कर तिकडे तुझी.
काय तुझे माझे दोस्ती खतम.
हॅलो, अरे पाच मिनिटात येते ते आणि मास्तर पैसे दे ना. ये लवकर ये. हा त्याला उद आज उठायचं, ये लवकर.
हा
चप्पल काढ, चप्पल काढ.
चल बरं जोड तरी.
ए थांब, अरे ते अनिल सर पैसे द्या ना, ते त्याला उचलायचे आज.
अरे बोल ना, काय झालं? उचलाय का?
हा लई नाटक झाले त्याचे.
चल उचलू. ते शाळा शाळेतून निघाला का?
काय निघला आता, निघ, शाळा सुटली.
शाळेतून निघाला का तो? सुटले का?
हा हा डायरेक्ट उचलायचे पैसे, जिथपर्यंत पैसे देत नाहीत तिथपर्यंत वापस सोडायचं नाही त्याला.
बरं बरं, चल रस्त्याला गाठू आपण आणि त्याला ती गाडी सगळं त्याला किडनॅप करू आपण. डाय उचलायचं त्याला. आपण मोठ्या दादाला फोन लावला का?
त्याला नाही लावला अजून.
मोठ्या दादाला फोन लावल्याशिवाय कसं होईल रे भावा?
आपण लावू ना तर त्याला तर उचलून पहिले लगेच करू.
दादाला फोन लावू आणि त्याला डायरेक्ट किडनॅप करू आपण. चल बस गाडीवर, त्याला शाळेत चल बस बस गाडीवर.
चल बर,
अरे काय घ्यायचं तर ते घ्यायचं का?
घेणार त्या आयटम साठी
लांब मला आयटमच नाही, तुला घे.
बाया कुठे घालते?
चल जा बघ.
काय
गाडी गाडी बघतो मग काय घेतो बावळे, आपलं घेण्यासारखं काहीच नाही ना.
काही कमी विचारतो रे? अरे आपला असंच भया आहे ना.
तिथे बघितलं ना, इकडे येणार आहे म्हणजे आपलं तिथे पुढे थांबू आपण.
कोण आहे?
बघायचं का?
भारी चांगले आहे ना, चांगले ते बी चांगले आहे, काय अडचण नाही.
किचन भरे जाऊ तारीचं लांब असं सट सटका द्यायला.
भारी आहे, दे मग त्याला पैसे, पैसे दे मग त्याला.
याल याल आला आला.
हा म्हणजे त्याला हे आलं आलं आलं, थांब. ए थांब रे,
काय झालं?
थांब. पैशाच काय केलं?
पैसे काय केलं आणि सर तुम्ही फक्त
पैशाच काय केलं सर?
पैसे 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 काय करायला लागले?
पैसे पैसे काय बाळू जर शेत आपण शेत विक्री घालून घे ना, हे तुझ्यासाठी आहे ना,
हा घे नाही का चांगलं ये मायला. अरे घेण्यासारखं काहीच नाही ना. हे किचन आहे बा चांगलं.
चांगलं आहे राव.
हम्म.
तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का?
देतो म्हणतो ना तुम्हाला.
तुम्हाला लय चालले वाटते तुमच्या.
तुम्हाला पैसे द्या म्हणलं होतं ना.
या मुलाने तुम्हाला इकडे पैसे मागितले ना,
देतो म्हणतो ना, पैसे देतो ना.
ते माहित नाही तुम्हाला काय म्हणलं, चार वाजता तर
पैसे दे ना तू.
आठ दिवसांनी देतो.
पैसे
माझा आहे का ज्यादा बोलू नका.
हा हा
या या मुलाने तुम्हाला पैसे मागितले ना, पैसे का दिले नाही तुम्ही?
हा. कोण देतो ना, देतो ना.
का का दिले नाही?
कितीला हे? वीस रुपये घे ना, घे ना, कधीतरी खर्च कर ना, खर्च कर ना कधीतरी.
असं आहे का? नाही नाही काय नाही घेणार तुझ्या आयटम साठी. मग काय गरज आहे?
भावल्या घे मग
गावले घेऊ आणि कुणाला देऊ?
पैसे हा देतो पैसे तुम्हाला.
पैसे द्या, जागा द्या. द्यायचे नाही पैसे सांगा जागे हो.
नाही, पैसे द्यायचे की नाही?
द्यायचे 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 देतो
पैसे द्यायचे.
ए चाय चाटली का रे?
तुम्हाला पैसे. ए चावी दे, चावी दे.
चावी चावी माझ्याकडे.
चाय चाय बिवी नाही देणार.
ए ज्यादा बोलायचं नाही.
चल ए
काय काय
ए काट घ्या रे.
ए थांब रे, दाखवू याला, थांब थांब रे, ए थांब थांब रे, ए थांब थांब ना, ए
दे कोणाला तरी बाबा.
आणि सरला देऊ का?
हा पत्ती घे, लागते आपल्याला पेपरला. जाऊ दे, काय नाही घेण्यासारखं नाही.
जाऊ दे जाऊ दे, चल येऊ तो म्हणून.
थांब थांब थांब, बघू काहीतरी.
ए धर रे धर, ए थांब रे, ए थांब थांब रे, ए धर रे धर, ए चल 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 चल. अरे गेले गेले गेले, चाय माका चाय
बारीक पोरांच्या गाड्या आहे फक्त. ते माणूस कुठे गेले काय भैया?
काय आलं?
चल हे ऍपल घ्यायची का?
येणार राहते.
Apple smart watch.
हो यार,
स्मार्ट
धर उचल बुडीला, बदाम घेते, चल उचल उचल धर, ए चल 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 हाय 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 हाय, थांब रे, ए थांब, गेला गेला गेला, ए थांब रे,
watch Apple.
पंधरा लाख आपण शेती करू ना, आपले आपली शेती
हो तिथे ते राजून ते
या
करू.
चांगलं झालं.
कर दे करी पण
इकडं होय बरं, मी काहीतरी बघतो,
हे काय घ्यायचं ते?
यायला.
काहीतरी बघू दे मग.
होय होय करण्यात दोन मिनिटं इकडून थांब ना तू
काय तरी होईल बाई.
नाही नाही ना, मी बघतो ना इकडे चांगलं चांगलं.
फक्त. हे कसले तोंडाची कमी असली इथं
जाऊन दे, विषय सोड.
ए आम्ही तुम्हाला काही बोललो नाही बरं काय,
तुला आहे ना.
ए नीट राय.
तुमच्या राड्यात नाही.
धर रे धर रे, धर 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 याला धर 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 रे धर धर रे
संख्या काहीतरी घ्यायला पाहिजे हो आपल्याला.
ही घेऊ एक एक इकून.
आपलं विकून आलो मी संध्याकाळी, विकून आलो आज.
अरे तुला घे ना एक किचन घे, हे दे त्या राजूला घेऊन.
हे असली तोंडाची कमी असते ना आपल्या माग माग.
नकोय, ते मला आवडत नाहीये.
राजू तर आवडतोय ना तुला,
आणि त्यांचा विषय सोडून दे.
ते तर आवडत आहे मला.
याला ना मुंडकच कापून टाकेन बरं का मी.
हा मग हे घेऊन देईन त्याला, नाही तर हे घे.
सांग समजून तू.
धर रे, धरा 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 धरा, भाऊ घे भाऊ घे, उचल
भैया काय दुकान देत असले काय सांग, माय मागे लागली ती नाही म्हणतोय तरी काय खरे.
काय गिरायक पाहिजे ते जितकं पाहिजे आम्ही जाऊन दे.
ए अरे हे घे ना तू काहीतरी घे ना, गजरा घे, पेढी घे, काहीतरी घे ना तू.
जाऊ का आम्ही? आम्ही जाऊ का? काय
ते मला आवडत नाहीये. ते लहान पोरांच्या खेळायचे वस्तू आहेत.
मग कशाला आली तू इथं? काय पाहिजे गजरा घे, काहीतरी घे ना ते चॉप वगैरे.
मला काही घ्यायचं नाहीये. मी काहीतरी कामाला आले.
ए लय जवळ दिसतंय.
हा मग कर काय काम आहे ते.
ए
हे उचल, थांब रे, हा बेहोश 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 बेहोश. ए, थांब रे, थांब. गेला गेला गेला, बेहोश झालं, बेहोश झालं.
तू काय घेणार नाही का?
नाही.
काय आवडतच नाही तुला इथं?
हे मला आवडतच नाहीये.
काय हा मग काय आवडतंय तुला?
हे आवडतंय मला राजू.
मुस्कड आणि मुस्कड तसलं काही होय करणे.
हा बघ कसं पुढून कसं बोलायला लागलंय.
हा चल काय घेऊन आला रे, चल.
चल बेइज्जती केली तू, चल
सोड नको, चल सोड नको.
हुसऱ्या झाला. नाटक करतो हे, नाटक करतो तू.
पैसे दे. मारला ते मारून टाकेन.
हा, तुला कळत नाही एकदा पैसे दे म्हणल्यावर. ए, हे, हे, उचल भाऊ, भाऊ उचल, चल.
चल त्याला चल.
ए?
ओरडू नको, चल.
चल घरी.
मागा लागून तू सांगतो बरं का.
ए तुझा डबल आला ना त्याला.
हा
ए नीट राह जरा. तुला काय ए
ए तुम्हाला नीट सांगतो गोडीत मी.
माग माग हा मर्डर टाकेन भैया करण्यानंतर सांगतो गोडीत.
हा नीट सांगतो तुम्हाला. हा हा ए, चल तुला काय झालं रडायला?
हा
चल चल ना चल.
अवघड झालं नाही कधी.
बोल मग कॅमेरा.
अरे राजू भैया, राजू भैया, अनिल सर किडनॅप झाले, तुला माहिती का?
अरे
अरे कोणी गे
कस काय? काय माहिती तिकडचे.
कुणी केलं भाऊ?
बघा लग्न मास्तरला कोणी किडनॅप केलं?
हो चलो चलो बाबू चलो.
कुणकडे?
तिकडे आहे, तिकडे.
चल चल.
काय झालंय रडायला नेमकं?
ते मला भाव देत नाही.
देत नाही दे ना त्याचा विषय सोडून.
मी त्याच्यावर प्रेम करते, त्याला कसं
मी मारतो ना प्रपोज तुला.
मग ते नाही ना करत तुझ्यावर, त्या तुझ्यामुळे त्याची माझी भांडणं झाली बघ.
कळत नाही.
ते बोलत नाही आता मला.
जाऊन द्या, भांडण नका करू.
झाले भांडण, काय करू नका.
कुठे?
इथंच होत, इथून नेलतोय.
एक्झॅक्ट
माहित नाही तुला?
एवढं माहित नाही मला.
असं आहे का? चल मग इथून जाऊन बघू.
हेला
चल करण करण भरा उडी उडी इकडे हे गुफामध्ये
कुठं बघाव रे? होय करण
तिकडे जात
कुठं तरी असेल.
इथून नेलत पण.
इथून गेलता का? धरून नाही गेलं.
तेव्हापासून नाटकं चालू आहे तुझे, ते आवडतोय ते आवडतोय
मग तुला काय प्रॉब्लेम व्हायला लागली?
काय, पण ते नाही म्हणतोय ना.
थांबा, ए थांब थांबा.
अय थांब.
अय त्या युवराजला फोन करतो, युवराजला बोलून घेऊ.
हा बोले बोले त्याला फास्ट बोले होते सर आलं म्हणून असं असं झाले.
अरे युवराज कुठे आहे? अरे सरांना किडनॅप केलं, तू ये ना इकडे लवकर. डोंगराव डोंगराव ये बरं लवकर.
त्याच्यावर मी लई प्रेम करते, पण त्या त्याला हे जमनाच. ते
त्यात नाही म्हणतोय ना, पण माझ्यात काय कमी आहे तुला?
तुझ्यात पण काय कमी नाहीये,
मग कमी आवडतच नाही तुला.
पण
ए गुंडा.
आवडतोस तू पण.
हा मग
त्याची काही ते गोष्ट नाहीये, पण
मग कशाची गोष्ट आहे?
जाऊन दे, उडत गेला ते.
हा मग असं मगाशीच सांगायचं ना त्या दुकानातच.
हम्म.
हा
मग अशी कळत नव्हता.
कळत नव्हता, त्याच्या माग तू लागलीस.
ज्याला आपली कदर नाही त्याला आपल्यापाशी आधार नाही. जाऊ द्या.
हा आता शिक काय. माझ्याकडून तुला कोणत्या गोष्टीची अपेक्षा आहे?
काहीच नको, फक्त तुझी साथ दे.
बरं
बीडची राणी झाली ड्रायव्हरची दिवाणी.
चल मी पण ड्रायव्हरच आहे, मग जाऊ फिरायला आता दुबईला. चल थायलंडहून प्रवास करू असं.
चल.
आपण काय करू माहित आहे का? आपण
थांब, त्याला येऊ दे. हो थांब. अरे कुठे होता तू?
हे काय झालंय? दुबईला गेलो तुम्ही?
अरे त्या सरला किडनॅप केला आणि सरला.
चला, कोण गेलंय?
च- च- सगळ्या एक एक इकडे जा, एक इकडे जा, एक
आणि तू होता कुठं?
मी दुबईला गेलतो,
इकडे जा.
काय काम होतं?
राणीसोबत फिरायला गेलतो रे.
ब ओके ऐका ना बरं, ऐक ऐक, तू काय कर, तू इकडं जा, तू इकडं जा, तुम्ही दोघं इकडं जा, मी इकडं जातो.
इथं आपले सर आले, आपले सर आपले. मी इकडे जातो.
चला बरं.
कॅमेरा फोडतोय बाबाल.
ए अरे इकडे ए इकडे. अरे कुठे आहे सर? दिसले का तुम्हाला?
नाही ना,
मला पण नाही दिसले राव, पण मी पण तिकडे जाऊन आलोय.
लय अवघड झालं आता हे.
काय माहिती
इकडे पण नाही कोणी, इकडे पण नाही कोणी.
हा तिकडे पण नाही का?
काय भाई का
अरे काय करावं राव आता?
काय राव काय माहिती.
बघ यार, सरला कुठून नेलं असं सरला?
हे बघ रणीला पळत येतो, याला विचारू
राजूभाई राजूभाई सर तिकडे
हा
काय झालं तुला?
तिकडे खाली खाली.
त्या हत्यार कित्यार आहेत का ती कोणी ते नेलंय?
हा लई
काय आहे का त्यांच्याकडे?
भाऊ चला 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 फास्ट चला.
हात त्यार.
आपल्याला काहीतरी प्लॅन करावा लागेल, मग जावं लागेल.
उद्या काय तसं करू, काय करू, उद्या प्लॅन
मग आपण हा
हा आपल्याला हा उद्या प्लॅन करून जाऊया आपण.
करून जाऊ आपण. मग उद्या सोडून आणू त्या अन्याला.
हा आज तर काय होत नाहीये, आज चला घरी जाऊया आता.
काय लय मग डोकं फिरायला मग आता. चला
यांचं सरच्या सरला काहीतरी जाऊ द्या, येतो मग आम्ही.
चला.
मोये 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 मोये
मोये मोये
हा होय, आज डँगी डँगी करू, आधी मोये मोये करू.
मोये मोये
हा
हा म म म म म म
हा हा.
मोये मोये.
हा.
मोये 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 मोये. डिंग डिंग डिंग.